राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
सर्वप्रथम सर्व मान्यवरांना जय भीम. आज आपण सर्वांना माहिती आहे की सालाबाद प्रमाणे याच पद्धतीने प्रशासनाच्या माध्यमातून मीटिंग होत असते आणि त्याचं कारणही आपल्या सर्वांना माहिती आहे. मला एम एस सी बीच्या संदर्भामध्ये म्हणा, नगरपालिकेच्या संदर्भामध्ये म्हणा, मला यांच्या यांना काही सूचना द्यायच्या आहेत. साहेब, सालाबादप्रमाणे भुसावळ शहरामध्ये जयंती निघत असते. आम्हाला सर्वांना या ठिकाणी फक्त आश्वासन दिले जातात की तुमच्या प्रकारे चौदा तारखेला लाईट जाणार नाही, परंतु चौदा तारखेला ज्या वेळेस जयंती निघाली होती त्याच वेळेस दोन ते तीन वार्डातून लाईट गेलेल्या होत्या आणि त्याच वेळेस बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या समोरही लाईट गेलेला होता. ही घटना निंदनीय आहे. सालाबादप्रमाणे आपण दरवेळेस मिटिंगा घेतो, एम एस सी बीना सूचना देतो, परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. फक्त इथे नावापुरता असं वाटतं की एम एस सी बीचे साहेब येतात आणि चेहरा दाखवतात, बाकी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे त्या पद्धतीने काम होत नाही.
आले नाही.
राहिला दुसरा नगरपालिकेचा भाग. नगरपालिकेच्या व्यक्तींना विनंती आहे की आपण जसं की ताईने सूचना मांडल्या पाण्यासंदर्भामध्ये, शंभर टक्के खरं आहे की भुसावळ शहरामध्ये पाण्याची खूप नदी असल्यानंतरही भुसावळ शहरामध्ये पाणीची टंचाई होत असते. तर आपणास विनंती आहे की तुम्ही ताईने तीन दिवस सांगितले, मला असं वाटतं कंटिन्युअसली दहा दिवस तरी तुम्ही चौदा तारखे दहा दिवस दहा तारखेपासून तर दहा एप्रिलपर्यंत कंटिन्यू आपण पाणी चौदा वीस एप्रिलपर्यंत आपण कंटिन्यू पाणी सोडाल, कारण की त्यावेळेस आमचा हा सण खूप चांगला असतो. घर म्हणजे दिवाळीच ही आम्ही साजरी करत असतो, वर्षामधून एक दिवस आमचा सण असतो, तो दिवाळी आमच्याकरता चौदा एप्रिल हा सण असतो. म्हणून विनंती आहे की दहा दिवस आपण कंटिन्यू भुसावळ शहरांना पाणी द्या, या ठिकाणी तुम्ही आम्हाला या ठिकाणी खात्री द्या. त्याच पद्धतीने आम्ही हे एक नगरपालिकेंना विनंती करतो की भुसावळ शहरामधून विविध ठिकाणातून साहेब मिरवणुका निघत असतात, मिरवणुका निघत असतात येत असताना माया बहिणी भाऊ असं काही नाहीये की मिरवणुकीमध्ये वयस्करच म्हणजे जवान मुलं असतील, जवान मुली असतील, तसं काही नसतं. याच्यामध्ये वयस्कर लोकही असतात, कोणाची तब्येत खराब असते, कोणी कसं असतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हटल्यावर कोणाचाही पाय घरामध्ये थांबत नाही आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा येत असतात, तर त्याच्यामध्ये कोणाचीही तब्येत खालावू शकते. म्हणून विनंती आहे की आपण विविध स्पॉटवरती अँब्युलन्सची सुविधा करावी. विविध स्पॉट म्हणजे नाहटा कॉलेज असो, अष्टभुजा मंदिर असो, पांडुरंग टाकीज असो, बाजारपेठ असो, गांधी पुतळा असो, इतर ठिकाणी आपण नगरपालिकेची अँब्युलन्सची सुविधा आपण करावी अशी नगरपालिकेला विनंती आहे. आणि साहेब, कवळनगरचा मुद्दा सांगितला तर <clears throat> जयंती निघत असताना रेल्वे स्कूलच्या मागचा रस्ता साहेब तो खूप घाण झालेला आहे, खूप घाण झालेला आहे. तिथून म्हणजे बाईक पण जात नाही. तर आम्हाला ही चिंता पडलेली आहे की तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती कशी निघेल, अशी घाण परिस्थिती त्या रोडाची झालेली आहे. म्हणून विनंती आहे की त्या रोडाकडे आपण लक्ष द्यावं आणि तो रोड व्यवस्थित करून घ्यावा, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला खंडन होणार नाही आणि गालबोट पण लागणार नाही. आणि राहिला प्रशासनाचा विषय, सालाबादप्रमाणे पुस्तकात साहेब पिंगळे साहेब मागच्या वर्षी भुसावळ शहरामध्ये होते, त्यांनी जयंतीचा भुसावळ शहराचा अनुभव घेतलेला आहे. भुसावळ शहरामध्ये महाराष्ट्रातली जयंती, महाराष्ट्रामध्ये भुसावळ शहराची जयंती गाजते, कारण की भुसावळ शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी चुकीचं काम होत नाही. म्हणजे शिस्तीबद्धीने आपले लोक जात असतात आणि शिस्तबद्धीने घरी वापस येत असतात, कोणत्याही प्रकारचे गालबोट या ठिकाणी लागत नाही. म्हणून प्रशासनाला सांगू इच्छितो की तुम्ही यापासून निश्चित राहा की आमच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची विटंबना किंवा कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आमच्या दादाची जयंती, आमच्या बापाची जयंती आणि त्या जयंतीमध्ये कोणत्याही प्रकारचा आम्ही गालबोट लागू देणार नाही, शांती सुव्यवस्था आम्ही बिघडू देणार नाही, याची खात्री आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी देत आहे. आणि या ठिकाणी मला सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो की आप आपण आपल्या वाडाची जयंतीची जबाबदारी आपण सालाबादप्रमाणे घेत असतो, या वेळेसही घ्यायचं आहे, कारण की या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या आपल्या जयंतीमध्ये काय होत असतं, काही घडलं, एखाद्या व्यक्तीने कोणता व्यक्ती पिऊन आला आणि पिऊन पिऊन आला तर कोणाला सहन होणार नाही, हे मलाही माहिती आहे. जर का माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये जर का कोणता व्यक्ती दारू पिऊन आला तर आपल्याला सहन होणार आहे का? नाही होणार आहे, आणि आपण ते खपवून पण घेणार नाहीये. जर का अशा वेळेस जर का एका व्यक्तीने दारू पिऊन रिकामे काम करतो, प्रशासनाने त्याला घेतलं आणि पोलीस स्टेशन पर्यंत जयंती समाप्त होत नाही तोपर्यंत त्यांना थांबवलं तर चुकीचे करतायत का? हे लक्षात ठेवा. प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आपल्याला कॉपरेट करायचं आहे. आणि हेही लक्षात ठेवा, वार्डामधून जयंती निघत असताना सर्वांना विनंती करा, कोणीही पिऊन येत नाही. मला माहिती आहे आतापर्यंत आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये कोणी पिऊन आलेलं नाहीये आणि पेणार पण नाही, कारण की आपल्या रक्ताची जयंती आहे. आपण नाचून गाजून एकदम आनंदाने खेळून आपण जयंती करत असतो.
म्हणून याच्याही याच्या बाबतीमध्ये साहेब निश्चित राहा, कोणत्याही प्रकारचं गालबोट आमच्या माध्यमातून लागणार नाहीये. फक्त विनंती आहे की नगरपालिकेला आणि एम एस सी बीला, एम एस सी बीच्या लोकांनी आता मागच्या वेळेस पण मी जयंती समिती अध्यक्ष असल्या कारणाने मला खूप प्रॉब्लेम फेस करावा लागला. पण असा प्रॉब्लेम आता आमचे समिती अध्यक्ष बाळाभाऊ पवार आहेत, संकेत भाऊ खरे उपाध्यक्ष आहेत, असा प्रॉब्लेम होता कामा नये, कारण की कोणत्या प्रकारची लाईट गेली तर तुम्हाला फोन येणार नाही, यांना फोन येतो. म्हणून विनंती आहे अशा कोणत्याही प्रकारची घटना होऊ नये. आणि साहेब एक विनंती, अजून एक अशी विनंती होती की रेल्वे उत्तर वाडामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निघत असतात, तर साताऱ्याचा ब्रिज साहेब छोटा आहे, त्या कारणास्तव साताऱ्याच्या ब्रिजमधून जयंती निघत असते, दगडी पूल आहे तिकडनं ब्रिज जयंती निघत असते, तर त्याच्यामध्ये ते रेल्वे प्रशासनाने ते आडवा अँगल ठेवलेला आहे, ते तेरा ते बारा तेरा फुटावरच आहे साहेब. त्या कारणास्तव काय होऊन जातं माहितीये का, इकडनं जयंती निघत असताना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हे शहर पोलीस स्टेशनच्या समोरून काढून घेतो, परंतु डीजेचा प्रॉब्लेम होत असतो एक किंवा दोन फुटामुळे. जर का तो खंबा हटला साहेब दगडी पुलाजवळचा, तर नक्कीच त्या ठिकाणी डीजे लवकर निघेल आणि जो होणारा वेळ आहे म्हणजे काय होतं, जयंती निघत असताना डीजे गांधी पुतळ्यापासून तर असं गोल होऊन येतो साहेब, तो लाईफ केअर, नाडा कॉलेज, मग जयंतीपर्यंत पोहोचतो. म्हणून विनंती आहे, जर का ही जर का मदत मिळाली तर मला वाटतो तेवढा वेळ वाचेल आणि लवकरात लवकर जयंती आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत पोहोचेल. आणि एक दुसरी सूचना अशी अशी आहे साहेब, ताईंनी एक मुद्दा मांडलेला आहे, तो मुद्द्याशी मी पण सहमत आहे आणि आपण आम्हाला सहकार्य करा. थोडा वेळ थोडा वेळ वाढवून दिला तो खूपच आनंदाची गोष्ट राहील आणि आम्ही तुमच्या ऋणी राहू. एवढं एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय बुद्ध, जय.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.